नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज सोळा एप्रिल सायंकाळचे साधारणतः साडेसहा वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी तापमानात जी काही वाढ झाली ते पाहूया. अकोला एक्केचाळीस पूर्णांक सात, अमरावती अडतीस, बुलढाणा चाळीस, ब्रह्मपुरी चाळीस पॉईंट आठ, चंद्रपूर एकोणचाळीस पूर्णांक आठ, गडचिरोली एकोणचाळीस पूर्णांक दोन, गोंदिया एकोणचाळीस पूर्णांक दोन, नागपूर एकोणचाळीस, वर्धा चाळीस आणि वाशिम चाळीस पूर्णांक दोन. हळूहळू विदर्भ तापू लागलेला आहे आणि आता विदर्भातील जो अवकाळी पाऊस पडत होता त्याच्यामुळे सुद्धा कमतरता येईल. विदर्भातील अवकाळी पाऊस थांबेल आणि तापमानात अजून वाढ होईल आणि त्यानंतर पुन्हा दोन चार दिवसाने गडगाटी उन्हाळी पावसासाठी पुन्हा एकदा विदर्भात पाऊस वातावरण अनुकूल होऊ शकते. त्यानंतर आपण पाहिलं मध्य महाराष्ट्रात तर नगर चाळीस, जळगाव बेचाळीस पूर्णांक चार, जेऊर बेचाळीस पूर्णांक पाच, कोल्हापूर एकोणचाळीस पूर्णांक सात, महाबळेश्वर तेहतीस पूर्णांक एक, मालेगाव बेचाळीस पूर्णांक सहा, त्यानंतर नाशिक चाळीस पूर्णांक सात, पुणे चाळीस पूर्णांक सात, सांगली एक्केचाळीस, सातारा चाळीस पूर्णांक तीन आणि सोलापूर एक्केचाळीस पूर्णांक सात. म्हणजे मध्य महाराष्ट्रात विशेषतः उष्णता खूप वाढलेली आहे. या ठिकाणी उष्ण रात्रींचे सुद्धा इशारे हवामान विभागाकडून देण्यात आलेले आहेत. मराठवाडा विभाग पाहिला तर छत्रपती संभाजीनगर चाळीस पूर्णांक पाच, उदगीर एकोणचाळीस पूर्णांक तीन, मुंबईसह कोकण किनारपट्टी पाहिली तर अलिबाग पस्तीस पूर्णांक आठ नेहमीपेक्षा खूप जास्त आहे, डहाणू छत्तीस पूर्णांक दोन, हरणे तेहतीस, कुलाबा ते पस्तीस पूर्णांक दोन, सांताक्रूज एकोणचाळीस पूर्णांक सात आणि रत्नागिरी तेहतीस पूर्णांक आठ. मुंबईमध्ये एकोणचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस म्हणजे उष्णतेची लाट खूप तीव्र झालेली आहे आणि ही उष्णतेची लाट अजून एक दोन दिवस का होईना सक्रिय राहण्याची शक्यता आहे. जर आपण पाहिलं की सॅटेलाईट इमेजनुसार आज पावसाचे ढग कुठे आहेत तर मध्य महाराष्ट्राच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये अंदाजात सांगितल्याप्रमाणे गडगडी पावसाचे ढग विकसित झालेले दिसत आहेत. मराठवाडा विभागात थोड्याफार प्रमाणात ढग आहेत आणि विदर्भाच्या भागांमध्ये आपल्याला पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. त्यात त्यात आपण तालुकानिहाय जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पेठचा भाग असेल, दिंडोरीचा भाग असेल, पश्चिमेकडील त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या ठिकाणी किंवा जव्हारचा पा भाग आहे या ठिकाणी आपल्याला गडगडी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसेल. त्यानंतर संगमनेरचा दक्षिणेकडील भाग, अकोल्याचा दक्षिणेकडील भाग, त्या लागून असलेला जुन्नर, आंबेगाव या पट्ट्यामध्ये आपल्याला गडगडी पाऊस पाहायला मिळेल. खेडमध्ये तसेच इकडे पुणे शहराच्या आसपास हवेली, वेल्हा आणि भोर या ठिकाणी सुद्धा आपल्याला गडगडी पावसाची शक्यता थोड्याफार भागांसाठी पाहायला मिळते. साताऱ्यात पाहिलं तर इकडे कोरेगावपासून ते वाईच्या आसपासच्या भागांमध्ये हलके गडगडी पावसाचे ढग आहेत. या व्यतिरिक्त याच पट्ट्यांमध्ये आपल्याला आज रात्रीसुद्धा पाऊस पाहायला मिळेल. आणि नंतर पाहिलं तर इकडे बीडच्या आष्टीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा ढग होता, पण आता विरून गेलाय. थोडंसं दक्षिणेकडे जामखेडच्या आसपास पावसाचा ढग आहे आणि गेवराईच्या थोड्याशा भागांमध्ये हलक्याशा दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाचा ढग आहे आणि शेजारच्या शेवगावच्या भागांमध्ये सुद्धा हलका पावसाचा ढग आपल्याला पाहायला मिळतो. हे जे काही ढग आहेत हे दक्षिणेकडे सरकतील, त्यामुळे करमाळा म्हणा किंवा परांडा भूममध्ये ढगाळ हवामानासह हलक्या थेंबांची शक्यता आज रात्रीसाठी राहील. यानंतर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी भोकरदन च्या आसपास, जाफराबादच्या आसपास गडगाटे पावसाचे ढग आहेत. लगतवरती से सिल्लोडचा भाग असेल या ठिकाणी सुद्धा पावसाचा ढग पाहायला मिळतोय, ज्या प्रकारे आपण त्या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली होती. आणि या भागांमधील ढग असे थोडेसे दक्षिण पूर्वेकडे सरकत जातील, त्यामुळे देऊळगाव राजा असेल, चिखलीच्या भागांमध्ये पाऊस आहे, नंतर मोताळा या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. आणि हाच पाऊस थोडासा सेलू, जिंतूरच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला रात्री उशिरा पाहायला मिळू शकतो. खूप खूप मोठ्या क्षेत्रावर पावसाची सध्या तरी शक्यता नाही. यानंतर रडार इमेजनुसार विदर्भातील अंदाज पाहिला तर साधारणतः सेलूच्या आसपास गटगटी पावसाचा ढग आहे, हलकी गारपीट शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर चंद्रपूरमधील नागाभीरच्या आसपासच्या भागांमध्ये गडगाटी पावसाचा ढग दिसतोय. <clears throat> या व्यतिरिक्त यवतमाळचे भाग असतील त्यातल्या त्यात दक्षिणेकडील भाग आहेत, या भागांमध्ये आपल्याला पावसाचे ढग दिसत आहेत. त्यातल्या त्यात जर पाहिलं तर आपण पांढरकवडाचा भाग म्हणू शकता, त्याचप्रमाणे आर्णी असेल याच्या आसपास गडगाटी पाऊस किंवा गारपीट शक्यता देणारे ढग आहेत. उमरखेड आहे, हिमायतनगर, किनवट या भागांमध्ये सुद्धा आपल्याला पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत, जे की थोडेसे पूर्वेकडे किंवा दक्षिण पूर्वेकडे सरकत जातील. अशा प्रकारे आज रात्री पावसाची शक्यता राज्यात दिसते. या व्यतिरिक्त थोडाफार पाऊस होऊ शकतो, पण बऱ्यापैकी शक्यता याच पट्ट्यात आहे. उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा तापमान जास्तच राहील. मुंबईच्या आसपास उष्णतेची लाट सक्रियच राहणार आहे. कोकणातील अंतर्गत भागांमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या या पट्ट्यातही उष्णतेची लाट राहणार आहे. या व्यतिरिक्त राज्यातील अंतर्गत भाग आहेत धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी सुद्धा तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसच्या वर जाईल. सोलापूरच्या आसपासच्या भागांमध्ये तापमान बेचाळीसपर्यंत पोहोचू शकते, तर बऱ्याच ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या वरती राहील. सोबतच उद्यासुद्धा वळीव पावसाची शक्यता आहे. मात्र आता विदर्भातील पावसाची शक्यता ओसरण्याची शक्यता ओसरताना दिसते. दरम्यानच्या काळात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये पाऊस होत नव्हता, पण आता कोल्हापूर, बेळगावच्या भागांमध्ये उद्या पावसाची शक्यता थोडीशी दाट दिसते. गडगडाटी पाऊस आणि एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट शक्यता सुद्धा या पट्ट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. शेजारचाच भाग असेल रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जर घाटाच्या आसपास ढग तयार झाला आणि थोडासा पश्चिमेकडे सरकला तर हलक्या प्रमाणात पावसाची शक्यता या ठिकाणी राहील. या व्यतिरिक्त या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाण्याचा थोडासा दक्षिणेकडील भाग आला तर आला, अन्यथा विशेष मोठी शक्यता नाही. हिंगोली, नांदेड, धाराशिव, सोलापूर, नगरचे काय दक्षिणेकडील भाग असेल या पट्ट्यामध्ये आपल्याला गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळेल उद्या. सार्वत्रिक नाही मात्र गडगडाटी पाऊस या पट्ट्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर नाशिकच्या एखाद्या ठिकाणी जर का स्थानिक वातावरण तयार झालं, नगरच्या उत्तर भागात स्थानिक वातावरण तयार झालं तर आपल्याला हलका गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळेल. अन्यथा इतर ठिकाणी राज्यातील पावसाची मोठी शक्यता सध्या दिसत नाही. हवामान विभागाने जर आपण पाहिलं तर आज रात्रीसाठी सुद्धा साधारणतः उष्ण लाटे उष्ण रात्रींचे इशारे दिले ते आहेत पुणे, सातारा, नाशिक तसेच सोलापूर, नगर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने उष्ण रात्रीचे इशारे दिलेत. सोबतच आज मुंबईच्या आसपासचा तीव्र म्हणजे जो आधी उष्णतेच्या लाटेचा इशारा होता तो थोडासा तीव्र करून तीव्र उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे हवामान विभागाने. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं की उद्या तापमान कसं राहील तर ठाणे पालघरच्या अंतर्गत भागांमध्ये तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता दिसते. तसेच थोडेसे किनारीपट्टीचे भाग असतील या ठिकाणी तापमान मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास, अडतीस एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. म्हणजे उष्णतेची लाट मुंबईच्या आसपास सक्रिय राहील. कल्याण डोंबिवलीच्या भागांमध्ये हेच तापमान त्रेचाळीस बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास आपल्याला पाहायला मिळू शकतो. म्हणजे या ठिकाणी उष्णतेची लाट सक्रिय आहे. रायगडचे भाग असतील अंतर्गत या ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. रायगड नंतर रत्नागिरी सिंधुदुर्गचे अंतर्गत भाग आहेत या ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. म्हणजे या ठिकाणी उष्णतेची लाट जवळपास सक्रिय आहे. किनारपट्टीच्या भागांमध्ये हेच तापमान छत्तीस अंश सेल्सिअस चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. तसेच जळगावचा भाग आहे, धुळ्याचा भाग आहे आणि अकोल्याचा भाग आहे या ठिकाणी तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता दिसते. गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक तापमानाची शक्यता राहील. नाशिकचा भाग आहे, नगरचा भाग आहे, उत्तरेकडील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीडचा काय भाग आहे, राहिलेला विदर्भातील बराच बराचसा भाग आणि सोलापूरचे काही भाग आणि सातारा पुण्याच्या पूर्वेकडील भागांमध्ये तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुणे, सातारा आणि सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिव हे पट्टे आहेत या ठिकाणचं तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील आणि घाटाच्या आसपास हेच तापमान साधारणतः छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. म्हणजे राज्यात तीव्र उन्हाचा कडाका कायम राहणार आहे. धुळे, नंदुरबारकडे सुद्धा तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहील. हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला. तसेच सोलापूर आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये उष्ण रात्र राहण्याची शक्यता आहे. म्हणजे दिवसाचं तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक आणि रात्रीचं तापमान नेहमीपेक्षा साडेचार अंश सेल्सिअसने अधिक राहण्याची शक्यता आहे. म्हणजे या ठिकाणी उष्ण रात्रीचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. या व्यतिरिक्त पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. तसेच कोल्हापूर, नगर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. उर्वरित जिल्ह्यांमध्ये हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याचाच हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.